Rang Maza Vegla या मालिकेचे 1000 एपिसोड कंप्लीट झालेत आणि या निमित्ताने एक सरप्राईज पॅकेज तुम्हाला पाहायला मिळणार आहे. एक जबरदस्त एंट्री होणार आहे. ही एंट्री कोणाची आहे? माझ्यासोबत आहे विदिशा. स्वागत आहे तुझं लोकमत फिल्मीमध्ये.
Hello, hi, thank you so much.
अरे हे माझ्यासाठी सरप्राईज होतं, कारण इथे आल्यावर आम्हाला असं वाटलेलं की बाकी सगळे आर्टिस्ट असतील, ओके, लहान मुली असतील, तुम्ही असं. तुझी एंट्री खरं तर सरप्रायझिंग आहे. काय आता या वेळेला एक वेगळं पण घेऊन आलं आणि एकदम वेगळी साडीत वगैरे दिसते, मंगळसूत्र पण आहे. Oh my God.
आता मी सांगणार नाही माझं कोणाशी लग्न झालंय काय, पण कारण तेच मेन काय म्हणतो आपण त्याला सिक्रेट आहे आणि तेच रिव्हील नाही करायचं असं मला सांगितलं आणि मला पण नाही रिव्हील करायचं आहे, कारण खूप मोठा एक ट्विस्ट येणार आहे. आणि येस, मला खूप छान वाटतंय, I am back. आणि मी आल्या आल्या काय दुसऱ्या तिसऱ्या दिवशी लगेचच आम्ही इथे 1000 एपिसोड्स ची पार्टी म्हणू शकतो किंवा 1000 एपिसोड्स आज कंप्लीट होत आहेत. खूप छान वाटतंय. म्हणजे ॲक्च्युली ना आता छान म्हणण्यापेक्षा ना इमोशनल व्हायला झालंय, कारण मी आता मधला काही काळ मी नव्हते आणि ते होतं स्क्रिप्टमध्ये, मला माहिती होतं ते, पण मधला काही काळ नसले तरी 2 वर्ष, 3 वर्षापैकी 2 वर्ष मी या मालिकेचा भाग होते. त्यामुळे किती नाही म्हटलं तरी या 1000 भागांमध्ये ॲटलिस्ट 800 भाग तरी मी असेन तिथे. सो हे खूप काय म्हणतो आपण त्याला, आम्ही सगळेच खूप आम्ही आज इमोशनल झालोय. आम्ही असं जेव्हा आम्ही गोव्याला शूट करायला गेलो होतो कोविडच्या काळात, ते सगळं आम्ही आठवत होतो, बोलत होतो आणि येस.
पण vidisha म्हणजे ह्याच्या आधी तुझं जे कॅरेक्टर होतं ते एकदम ग्लॅमरस आणि हे असं होतं, एकदम वेगळी होती. आत्तामध्ये काहीतरी फरक आहे, म्हणजे काहीतरी वेगळे पण आहे. एकदम हिरव्या बांगड्या, गळ्यात सिंपल सोबर मंगळसूत्र आणि अशी अशी साडी की जी ट्रेडिशनल आहे. काय काहीतरी गुपित आहे, ते थोडंसं तरी उलगड.
गुपित म्हणजे मी एवढंच सांगेन, कसं असतं ना, माणसाला हवं ते मिळालं की माणूस समोरच्याला जसं आवडतं, म्हणजे आपण समोरच्याला जसं आवडतोय तसं वागायला पण मागे पुढे बघत नाही. आणि मला असं वाटतं की आयेशाचं प्रेम किंवा आयेशा तशी आहे पहिल्यापासूनच, की तुला काय हवंय तू बता. म्हणजे तेव्हा कार्तिक होता, आता कोणी माहीत नाही. सो तुला काय हवंय, तुला जशी मी राहावीशी वाटते तशी मी राहीन, तशी मी स्वतःमध्ये चेंजेस करेन, फक्त तू माझ्यासोबत राहा. हे आयेशाचं कॅरेक्टर होतं आणि मला असं वाटतं की हा चेंज पण त्याच गोष्टीमुळे, त्याच प्रेमामुळे आहे. आता ते प्रेम कोणावर आहे ते तुम्हाला कळेल मालिका बघितल्यानंतर.
ओके. पण कुठली गोष्ट सगळ्यात जास्त मिस करतेस? ते म्हातारीचं कॅरेक्टर मिस करतेस?
ओ my God, मी काय सांगू आता, म्हणजे मी खरं सांगू तर मी मिस नाही करत.
कारण मला तुम्ही आत्ता मगाशी आपण तेच बोलत होतो की मला अभिनयात काहीही करायला सांगा, मला आवडेल, ते चॅलेंज म्हणून मी स्वीकारेन. पण जेव्हा माझ्या स्किन, केस इथं टच व्हायला लागतात ना गोष्टी, तेव्हा मी अशी रेस्टलेस होते आणि त्याच्यात मी असं वीग लावायचे, त्यामुळे ते माझ्यासाठी थोडं इरिटेटिंग होतं. म्हणजे कॅरेक्टर ऑब्व्हियसली छान होतं, पण थोडं ते माझ्यासाठी इरिटेटिंग असायचं. म्हणजे शेवटी शेवटी मी थोडं जरा कटकट करायला सुरुवात केली होती की काय वीग, आणि लगेच मी काढून वगैरे ठेवायचे. Thank God आता ते नाही आहे. हे खूप उत्तम आहे. हे जे काही आहे ना आता मला छान कॅरी करता येतंय असं मला वाटतंय. <laughs> पण मला हे आवडतंय.
पण मला एक गोष्ट छान वाटते तुझ्या बाबतीतली, ती म्हणजे 1000 एपिसोडचं सेलिब्रेशन आहे आणि तुला त्याच्यात वेगवेगळे 3 रोल करायला मिळालेत. म्हणजे आधीचा एक ग्लॅमरस, मध्ये ती म्हातारी आणि आताचा हा वेगळा लुक. सो ते कुठेतरी तुझ्यासाठी एकाच मालिकेत व्हेरिएशन दाखवणं खूप माझ्या मते चॅलेंजिंग असेल.
चॅलेंजिंग म्हणण्यापेक्षा ना मी म्हणेन, म्हणजे चॅलेंजिंग तर होतंच, पण मला मजा येते. म्हणजे त्या कॅरेक्टर, आयेशा कॅरेक्टरचे जे पैलू आहेत एक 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 एक, मला नाही वाटत की बऱ्याच कलाकारांना ही संधी मिळते. तुमच्याकडे काही असेल तर ते दाखवण्याची संधीसुद्धा मिळाली पाहिजे. आणि त्यासाठी मी खरंच स्टार प्रवाह आणि आमचे प्रोड्युसर्स, रायटर्स या सगळ्यांची खूप आभारी आहे, कारण त्यांनी मला एवढे व्हेरिएशन दिलेत ना या शोमध्ये करण्यासाठी. एक ॲक्टर म्हणून माझ्यासाठी चॅलेंजिंग पण होतं आणि एक्साइटमेंट पण होती. मग एखादा शो तुम्ही 3 वर्ष करत असता तेव्हा जर सतत सेम कॅरेक्टर असेल तर कुठेतरी कंटाळा यायची शक्यता असू शकते. पण जेव्हा जेव्हा मी सेटवर येते तेव्हा तेव्हा मला असं होतं की ओ my God, इस टाइम मैं आ रही हूँ ना, मेरे को कुछ अलग करना है, मेरे को कुछ अलग ढूंढना है, मेरे कैरेक्टर में ही ढूंढना है, लेकिन ढूंढना है. तर मला असं वाटतं की मी लकी आहे बस, म्हणजे करायला मिळणं हे खूप मोठी गोष्ट आहे.
पण असं कुठली मुवमेंट आहे आयेशा की तुला अशी पटकन आठवते की आता 1000 एपिसोड झाले, त्याच्यातले 2 वर्ष तू ही मालिका गाजवली आहेस. सो अशा मुवमेंट असतात ना की ही मुवमेंट आवडली, ही मुवमेंट लक्षात राहील, जरी किती पुढे एपिसोड होऊ देत नको होऊ देत, काहीही असू दे, किंवा मालिका संपेल नाही संपेल तो वेगळा प्रश्न आहे, पण ही अशी एक एखादी मुवमेंट तुझ्या आत्तापर्यंत लक्षात राहिली.
लक्षात राहिलेली मोमेंट म्हणजे 2 आहेत आणि त्या रेग्युलर बेसिसवाल्या आहेत. मग एक म्हणजे हर्षदाताई. म्हणजे मी कालच एक स्टोरी टाकली होती की this view after so long. तर हर्षदाताई सोबत बसून लंच करणं किंवा सगळ्यांसोबत बसून लंच करणं ही आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. म्हणजे कधी कधी असं होतं की माझं शूट नसायचं आणि मी इथे जवळ राहते, तर फक्त तेवढ्यासाठी, फक्त लंच पुरतं मी माझा डबा घेऊन मी इकडे यायचे, कारण सगळेजण आम्ही छान एकत्र टेबलवर बसतो, गप्पा मारतात सगळेजण, जेवण झाल्यावर पण तिकडे बसून राहतात. सो काल खूप दिवसांनी मी ती मोमेंट एन्जॉय केली, सगळेजण एकत्र बसून जेवतायत ती, कारण ती मी नेहमीच मिस करते. आणि एक गोष्ट या सिरियलमध्ये घडलेली मी कधीच नाही विसरणार, ती म्हणजे आमची गोवा ट्रिप.
आम्ही 1.5 महिना गोव्यात शूटिंग करत होतो आणि हे खूपच ऑड आहे. म्हणजे मुंबईच्या बाहेर जाऊन एखाद्या टीमसोबत शूट करणं, त्यांच्यासोबत राहणं. सी कसं असतं, आपण इथे शूटिंग करतो, घरी जातो, आपण आपली स्पेस वेगळी असते. तिकडे ते नव्हतं 1.5 महिना. सो तिकडे सगळ्या फेजेस होत्या. म्हणजे सुरुवातीला आम्हाला मज्जा येत होती की बाबा एकत्र राहायचं छान, आपण पिकनिकच ना, म्हणजे दिवसभर शूट करायचं, रात्री मज्जा करायची, झोपायचं. नंतर एक पॉईंट असा आला होता की सगळ्यांना एकमेकांचा कंटाळा यायला लागला होता. <laughs> म्हणजे सगळ्यांचं असं झालं की रोज रोज तेच तेच चेहरे बघतोय आपण, म्हणजे शूटिंगच्या इथे पण, झोपताना पण, रूममेट सगळंच. आणि तिसरा पॉईंट असा आला होता की तो कंटाळा जाऊन एक कम्फर्ट तयार झाला होता की एक फॅमिली कशी राहते एकत्र, कारण 1.5 महिना होता. सो कुठलीही सवय लागायला आपल्याला 21 दिवस लागतात. तर ते 21 दिवस होऊन गेल्यानंतर आम्हाला सवय लागली आणि नंतर ती एक फॅमिली झाली. म्हणजे आता माझ्या आयुष्यात काय घडतंय हे हर्षदाताईला तर माहिती आहेच, पण इथल्या सेटवरच्या मला असं वाटतं ऑलमोस्ट प्रत्येकाला माहिती आहे की माझ्या आयुष्यात काय घडतंय. एवढं ते असं फॅमिलीसारखं आहे. म्हणजे मला असं वाटतं की त्या 2 गोष्टी आहेत ज्या मी कधीच नाही विसरणार.
बरं, आजचं तर 1000 एपिसोडचं सेलिब्रेशन तर तुमचं सेटवर होणार आहे, पण तुम्ही मुली मुली तुमची एक गर्ल्स गँग आहे मस्त, सो ती कुठे जाऊन अशी आउटिंग पार्टी वगैरे करणार आहे की नाही? प्लॅन तर झाले असतील काही ना काहीतरी.
बघ, प्लॅन तर खूप झालेत, पण आता ते त्याच्यावरनं भांडणं पण होतात. तुझं आधी पॅकअप की माझं आधी पॅकअप. मग मी ऑब्व्हियसली जर माझं लास्ट पॅकअप होणार असेल तर मी त्यांना पार्टी नाही करू देणार तोपर्यंत. सो ते अजून जरा डिस्कशन चालू आहे आमचं की कसं काय मॅनेज करायचं गर्ल्स पार्टी आणि हे सगळं. पण मला असं वाटतं की पॅकअप म्हणजे सगळ्यांचं पॅकअप झाल्यानंतरच जाऊ आम्ही, कारण मी शेवटी असेल तर मी त्यांना जाऊ नाही देणार. <laughs>
ओके, बरं, जाता जाता तुझे लाडके प्रेक्षक आहेत ज्यांनी तुला आत्तापर्यंत वेगवेगळ्या कॅरेक्टरमध्ये पाहिलं आहे, आताचंही कॅरेक्टर हटकेच असेल, त्यांचीही अपेक्षा खूप आहे. काय हिंट देशील प्रेक्षकांना, तुझ्या आयेशा यावेळची कशी पाहायला मिळणार?
मी एवढंच सांगेन की यावेळेस तुम्हाला जी नेहमीची आयेशा होती, म्हणजे तुम्हाला लुकवरनं थोडा अंदाज आला असेल, पण जी आयेशा तुम्ही आत्तापर्यंत बघितली आहे त्याच्यापेक्षा कंप्लीट वेगळी आयेशा तुम्हाला बघायला मिळेल. कदाचित तुम्हाला तिचा पुळकाही येऊ शकतो. मी म्हणत नाहीये की यावा, पण कदाचित येऊ शकतो सीन्स बघून, कारण मलाच माझ्या कॅरेक्टरबद्दल वाचून जेव्हा मी ते वाचलं तेव्हा मलाच झालं ऑ बिचारी. <laughs> त्यामुळे खूप मोठा ट्विस्ट आहे असं मी म्हणू शकते, कारण इतके दिवस मी फक्त ते दीपाबद्दल काहीतरी सतत अवतीच्या विरुद्ध काहीतरी रचणं किंवा लोकांना त्रास देणं फक्त कार्तिकला मिळवण्यासाठी. पण यावेळेस वेगळ्या पद्धतीने म्हणा किंवा काय मला आता मी सांगू शकत नाही, पण त्यासाठी तुम्हाला serial बघावे लागेल. आणि दुसरी गोष्ट, मला खरंच म्हणजे मी किती वेळ thank you म्हणू यार, पण 500 एपिसोड झाले तेव्हा पण thank you म्हणलो, 800 झाले तेव्हा पण thank you म्हणलो. पण असंच मी एवढंच सांगेन की असंच बघत राहा, असंच मालिकेवर प्रेम करत राहा. आणि तू फक्त आणि फक्त तुमच्या प्रेमापोटी आणि आग्रहापोटी आज माझी त्यांनी माझ्यासाठी हा कमबॅक लिहिला आणि ही माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. मग एखादा ॲक्टर जेव्हा मालिकेतनं जातो आणि नंतर त्याला 3 महिन्यानंतर परत आणतात आणि ती गोष्ट मोठी करतात ना, तेव्हा त्या ॲक्टरसाठी ती गोष्ट खूप मोठी असते आणि त्यासाठी मी खरंच खूप ग्रेटफुल आहे. आणि त्याच्यात सगळ्यात महत्त्वाचा भाग तुम्ही प्ले केला आहे, तर त्यासाठी खूप खूप thank you. आणि आता 1000 झालेत, आम्ही सगळेच आमच्यासाठी इमोशनल मुमेंट आहे ही आणि many more to come I will say. <laughs>
भरपूर एपिसोड होऊ देत आणि असंच सेलिब्रेशनला आम्हाला पण बोलवत राहा आणि तुला खूप खूप शुभेच्छा आहे. Thank you, thank you so much.
Yes, thank you, thank you Lokmat, thank you.
<laughs> Thank you, thank you so much.
<laughs>